नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी Mangesh Jadhav, आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आत्ता मी ऑफिसमध्ये आहे माझ्या. 2 दिवसापूर्वी मी अनबॉक्सिंग केलेलं होतं माझं बायोमेट्रिक नवीन आणलेलं आणि कॅनॉनचा प्रिंटर. तर आता प्रिंटर जोडलेला आहे आणि मंत्राचा जो बायोमेट्रिक होता तो सुद्धा वापरायला चालू केला आहे. चला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हा प्रिंटर माझा जोडलेला लॅपटॉपला व मोबाईलला मी कनेक्ट करून घेतलेला आहे व याचं चेकसुद्धा केलेलं आहे. आणि मी लॅपटॉपमधून पण प्रिंटा काढलेत आणि मोबाईलमधून पण काढलेत, व्यवस्थित येते. तर इथून मी पेपर घालतो आणि इथं झेरॉक्ससुद्धा आणि स्कॅनिंग होतं आहे. इथं बटन आहेत बाकीचे, जसं काय पाहिजे ते. आणि इथं आतमध्ये प्रिंटिंग होतं. कलरसुद्धा भरलेले आहेत, चार चार कलर आहेत आणि इथून प्रिंट बाहेर येते. मित्रांनो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.